नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं एका नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की बेडवरती सोयाबीन केलं होतं टोकन सातशे सव्वीसचं. तर आज आम्ही आलो आहे दुसऱ्या एका दुसऱ्याचा एका आमचा दुसरा एक प्लॉट आहे. तर तिथं हे टोकनचंच सोयाबीन आहे, पण बेड न करता केलेलं आहे आम्ही मित्रांनो. तर त्याबद्दलच तुम्हाला माहिती सांगणार आहे. पाठीमागं बघू शकताय कसं आहे सोयाबीन वगैरे. तर हे सोयाबीन कसं कसं केलं आहे, काय प्रोसेस केलेल्या आहेत आपण, मशागत काय केली, फवारण्या किती केल्यात आम्ही, आणि आता किती दिवस झाले त्या सोयाबीनला लागण वगैरे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये काय केलं आम्ही की नांगरणी वगैरे करून थोडं रान तळू दिलं. नांगरणी वगैरे झाल्यानंतर आम्ही <clears throat> पंजी वगैरे केली. पंजी करून नंतर आम्ही बैलांद्वारे जे आहेत ते ज्या लाईनिंग तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितल्या होत्या ना, अठरा इंची पेर असती का, त्या पेरच्या ह्याच्या ह्या फळानं आम्ही लाईनिंग केलेलं आहेत. म्हणजे पेरल्यासारखंच केलं, पण पेरलं नाही ॲक्च्युअली आम्ही. तर त्याऐवजी काय केलं आम्ही, त्या ज्या लाईनिंग पडल्या होत्या त्या लाईनिंगवरच आम्ही टोकन टोकनद्वारे टोकन सोयाबीन पेरलेलं आहे. ते टोकन कसं केलं तर माणसांना दोन आम्ही टोकन मशीन आणल्या, दोघां दोघांनी असं टोकन केलेलं आहे. आपल्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलेलं असेल, शॉर्ट व्हिडिओमध्ये आहेत ते, त्या व्हिडिओ पण तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जोडून देतो, त्यामध्ये बघू शकता तुम्ही. दो अरेंजमेंट आपण केलं होतं, जुगाड वगैरे बघितलं असेल. तर तशा पद्धतीने बी काय जुगाड केला आणि एक दोन मित्रांचे वगैरे आम्ही शेतकरी मित्रांचे टोकन मशीन घेतल्या आणि त्याद्वारे ही के पेरणी केलेली आहे मित्रांनो. म्हणजे लाईनिंगचं पण अडचण नाही, जे वरंबी वगैरे पडते ना म्हणते त्याला आपण, ते व्यवस्थित होती त्याच्यामुळं. तर ते झालं पेरणीबद्दल तुम्हाला सांगितलं. पेरणी झाल्यानंतर आपण कोळपणी वगैरे केली. कोळपणी वगैरे करून नंतर कोळपणी झाल्याच्या नंतर जारवा जारवा वगैरे तुटतात ना कोळ कोळपणी झाल्यामुळं. मग जारवा तुटल्यानंतर आपण त्यानंतर एकवीस दिवसाची जी फवारणी असते त्याच्या अगोदरच आपण केली होती फुलं लागण्याच्या टायमामध्ये. तर एकवीस दिवसाची फवारणीनंतर आपण ह्याला दुसरी कुठलीही फवारणी केलेली नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे माझ्या मागे प्लॉट आहे, पूर्ण सोयाबीनचाच प्लॉट आहे हा. तर मित्रांनो, पंधरा जूनला आपण पेरणी केली होती. तर आज तारीख आहे अठरा सप्टेंबर आहे. तर जवळपास पंच्याण्णव दिवसापर्यंत झालेले आहे ते सोयाबीनीला. आणि ही सातशे सव्वीसचं वाण असल्यामुळे काय होतंय, बाकीचे जे सोयाबीनीचे वाण आहेत ते नव्वद दिवसामध्ये काढण्यासाठी येतात, म्हणजे हार्वेस्टिंगसाठी येतात नव्वद दिवसामध्ये. पण ह्या सोयाबीनला एकशे दहा दिवस लागतात आपल्याला, म्हणून हा वेळ लागत आहे. बाकीच्या आजूबाजूला सोयाबीनी बघचाल तुम्ही आणि मला कमेंट करचाल आमच्याकडे सोयाबीनी काढा वगैरे आलेले आहेत, तुमचं कसं काय वेळ लागत आहे. तर हे साहजिक आहे, पण ही ही वाण सुधारित वाण असल्यामुळे ह्याला वेळ लागतोय आणि उत्पन्नही ह्याचं चांगलं येतंय बाकीच्या वाणांपेक्षा. तर ह्याची लागण बघू शकता मित्रांनो, तुम्हाला लागण दाखवायची होती, बघू शकता बघा लागण. हे बघा, हे बघा मित्रांनो, तर लागण बघितलेली आहे आपण. अं, याची उंची बघा, तर माझ्या कमरेला लागत आहे सोयाबीन. तर अं, तुमच्याकडं सोयाबीन कसं आहे असं टोकनद्वारे केलेलं आणि बेड केलेलं वगैरे असेल तर ती कमेंटमध्ये सांगा, किंवा बेड न केलेलं बी असेल तर सांगा. काही अडचण असेल, काही म्हणजे डाऊट असतील तुम्हाला की पेरणीबद्दल असतील, फवारणीबद्दल असतील, तर ते पण तुम्ही सांगा आम्हाला. बाकी बघू शकताय माझ्या मागं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर शेअर करा. आणि असंच काय दुसरे दुसऱ्या कोण्या विषयावर ब बनवायचं असेल, सोयाबीनबद्दल असेल किंवा दुसऱ्या काही पिकाबद्दल असेल तर मला कमेंटद्वारे सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.